शहाद्यात नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिन उत्साहात साजरा, सांस्कृतिक मिरवणूक ठरली लक्षवेधी. शहादा प्रतिनिधी. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विश्व आदिवासी दिनानिमित्त क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा, बिरसा फायटर्स जिल्हा नंदुरबार, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन जिल्हा नंदुरबार तर्फे शहादा शहरात सांस्कृतिक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे आदिवासींची कुलदैवता याहामोगी माता, राणी काजल माता, क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतिकारक खाजा नाईक, तंटामामा भिल, वीर एकलव्य यांच्या प्रतिमेला हार पुष्प अर्पण करून धरती माता पूजन करून करण्यात आली. क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक येथे शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर सुरेश नाईक, उपविभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे, क्रांतीवीर बिरसा बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुनील सुळे, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी यांच्यासह तालुक्यातील गणोर, शहाणा, वडगाव, लोणखेडा इत्यादी गावातून आलेले असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते.